हॅलो फ्रेंड, मी तृप्तीज आणि तृप्तीज किचनमध्ये सर्वांचं स्वागत आहे. फुलोरा तयार करण्याच्या भरपूर पद्धती आहे. गौरी गणपती, नवरात्र म्हणा किंवा गोकुळ अष्टमीसाठी आपण फुलोराच्या पापड्या नक्कीच तयार करतो. तुम्हाला सुद्धा फुलोरा तयार करण्यासाठी वेळ मिळाला नसेल तर अशा प्रकारे घाई गडबडीच्या वेळेला अगदी सहजरित्या तयार होणारा गव्हाच्या पिठापासून तयार केलेल्या फुलोराच्या पापड्या आपण आज बघूयात. पापड्या छान अशा कुरकुरीत आणि झटपट तयार होतात. प्रत्येकाच्या घरामध्ये गव्हाचं पीठ उपलब्ध असतं आणि अतिशय सोप्या पद्धतीने गव्हाच्या पिठापासून फुलोरा कशा प्रकारे तयार करतात. चला तर मग रेसिपीला पटकन सुरुवात करूया. त्यापूर्वी हा व्हिडिओ तुम्ही यूट्यूबला पहिल्यांदा बघत असाल तर Trupti's Kitchen चॅनल यूट्यूबला सर्च करून सबस्क्राईब करा. येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वप्रथम मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर अवश्य क्लिक करा. फेसबुक आणि ट्विटरवर चॅनलला फॉलो करायला विसरू नका. गव्हाच्या पिठाच्या पापड्या म्हणजे फुलोरा आणि फुलोरा तयार करण्यासाठी आपण दोन वाट्या गव्हाचं पीठ वापरलेलं आहे. तर अगदी मैदा गाळायच्या चाळणीने छान असं पीठ चाळून घ्यायचं. तुमच्याकडे चाळणी नसेल तर एखाद्या बारीक सुती कापडाने किंवा साडीने सुद्धा पीठ चाळण्याची पद्धत आहे. एखाद्या मोठ्या पातेल्याला छान अशी साडी किंवा सुती कापड गुंडाळून त्यावर पीठ चाळून घेऊ शकतात. चाळून घेतलेलं पीठ छान मैद्याप्रमाणे तयार होतं आणि त्यापासून तयार केलेल्या पापड्या अगदी कुरकुरीत होतात. गव्हाच्या पिठातील राहिलेला जाळ कोंडा तुम्ही चपातीच्या पिठामध्ये पुन्हा मिक्स करून वापरून घ्यायचा. अशा प्रकारे थोडं पीठ आपण उंडेला लावायसाठी काढून घेतलेलं आहे. पापड्या लाटून घेताना उंड्यांना सुद्धा आपण यातलंच पीठ लावायचं आहे, त्यामुळे पापडी छान कुरकुरीत होते. एक वाटीसाठी एक पळीभर तेल, अशा प्रकारे दोन पळ्या तेल आणि चवीनुसार मीठ मी वापरलेलं आहे. पिठामध्ये सर्व मिश्रण अगदी एकजीव करून घ्यायचं. फुलोऱ्याच्या पापड्या छान कुरकुरीत तयार करण्यासाठी आपल्याला पीठ, मीठ आणि तेल एकजीव करून घ्यायचं आहे. त्यासाठी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पीठ असं दोन्ही हातांनी व्यवस्थित मळून घ्यायचं. तुम्ही बघू शकतात पिठामध्ये सर्व मिश्रण एकजीव झालेलं आहे. सर्व साहित्य एकत्र झाल्यानंतर आपल्याला साध्या पाण्याने पीठ भिजवून घ्यायचं आहे. यासाठी तुम्हाला गरम पाणी तयार करण्याची आवश्यकता नाही. भिजवून घेतलेल्या पिठाच्या पापड्या लाटून घेताना अगदी घट्ट आणि मऊ पीठ भिजवायचं नाही, नॉर्मल पीठ भिजवायचं आहे. थोडं थोड्या पाण्याने दाटसर पीठ भिजवून घ्यायचं. पीठ सैल झालं तर पापड्यासुद्धा मऊ पडतात. बघा, अशा प्रकारे छान असं मऊ आणि दाटसर पीठ आपण भिजवून घेतलेलं आहे. पीठ हाताला चिपकत असेल तर तुम्ही थोडं तेलाचा वापर करू शकतात. अशा प्रकारे भिजवलेल्या पिठाच्या पेढ्यासारख्या छान छोट्या छोट्या उंडा तयार करून घ्यायच्या. पापडीची साईज आपल्याला ज्या प्रमाणामध्ये तयार करायची आहे त्यानुसार सर्व पिठाच्या छोट्या उंडा तयार करून घ्यायच्या. म्हणजे सर्व पापड्या तुम्ही एक वेळेस लाटून ठेवू शकतात. तयार केलेले पेढ्याप्रमाणे पापडीचे गोळे छान असे सुती कापडाखाली झाकून ठेवावे, म्हणजे ते कोरडे होत नाही.
अशा प्रकारे राहिलेल्या पिठाचे सर्व उंडे आपण तयार करून घेतले. एक एक करून आपण पापडी लाटून घेणार आहे आणि ती तळून सुद्धा घेणार आहे. तर तुमच्याकडे पुरणाची चाळणी किंवा अशा प्रकारे बारीक चाळणी असेल तर त्यावर तळून घेतलेल्या पापड्या ठेवून घ्यायच्या. तुम्ही जर पापड्या जास्त दिवस ठेवल्या तरी त्या तेलकट होत नाही आणि तयार केलेल्या पापड्यांमधील तेल सहजरित्या निघून जातं. चाळून घेतलेल्या पिठातील थोडं पीठ आपण उंड्यांना लावायसाठी काढून घेतलेलं होतं, तर त्याच पिठाचा वापर करायचा आहे. फुलोऱ्याची पापडी छान अशी कुरकुरीत होण्यासाठी शक्य होईल तितकी बारीक लाटून घ्यावी. एखाद्या वेळेस पापडी जाड असेल तर ती मऊ राहते. तुम्ही बघू शकता पापडी अगदी छान अशी बारीक लाटून घेतलेली आहे. तुम्ही जर पापड्या एकटेच तयार करत असाल तर सुरुवातीला दहा ते पंधरा पापड्या लाटून एका परातीमध्ये मोकळ्या करून द्याव्या, जेणेकरून त्याला छान हवा लागेल आणि त्या थोड्या सुकतील. लाटून घेतलेली पापडी लगेच तळायला घेतली तर पापडीला फुगे येतात. तुम्हाला जर तशा पापड्या तयार करायच्या नसतील तर सर्व पापड्या लाटून सुती कपड्यावरती वाळत घालाव्यात. दहा ते पंधरा मिनिटांमध्ये दोन्ही साईड वाळवून घ्यायच्या. थोड्या वेळाने पापडीची दुसरी साईडसुद्धा पलटून घ्यायची. पलटून घेतलेली पापडी वाकस झाल्यानंतर आपण तिला तळून घेणार आहे. पापडी अगदी छान अशी कुरकुरीत तयार होते. पापडी जरी गव्हाच्या पिठापासून तयार केलेली असेल तरी तिची चव अप्रतिम लागते. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तेल गरम झालेलं आहे आणि पापडीच्या दोन्ही साईड आपण परतून घेणार आहे. अगदी मध्यम आचेवर पापडी तळून घ्यायची. पापडी लगेच लाल होते, त्यामुळे तेलाचे टेम्परेचर कितपत आहे त्यानुसार गॅसची फ्लेम कमी जास्त करून सर्व पापड्या तळून घ्यायच्या. मैद्यापेक्षा तुम्ही गव्हाचं पीठ वापरून तयार केलेली पापडी मुलांसाठी सुद्धा पौष्टिक असते, अतिशय स्वादिष्ट लागते. गौरी गणपती म्हणा, नवरात्र म्हणा किंवा गोकुळ अष्टमी, सर्वजण फुलोरा अशा प्रकारे नक्कीच तयार करत असतील. तर यावर्षीसुद्धा तुम्ही फुलोरा तयार करताना गव्हाचं पीठ नक्की वापरून बघा. फुलोऱ्यासोबत असणारा सुंठवडा, तर सुंठवड्याची रेसिपीसुद्धा मी Trupti's Kitchen चॅनलवर अपलोड केलेली आहे. रेसिपी व्हिडिओ बघण्यासाठी एंड स्क्रीनवर दिलेल्या व्हिडिओवर तुम्ही क्लिक करून रेसिपी बघू शकतात. पापड्या बघा अगदी छान अशा कुरकुरीत तयार झालेल्या आहेत. तुम्ही सुद्धा घाई गडबडीच्या वेळेला अशा प्रकारे तयार केलेली झटपट फुलोऱ्याची गव्हाच्या पिठापासून तयार होणारी पापडी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि यूट्यूबला Trupti's Kitchen चॅनल सर्च करून सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच प्रकारे किचनमध्ये असलेल्या साहित्यापासून झटपट तयार होणाऱ्या रेसिपी बघण्यासाठी बेल आयकॉनवर अवश्य क्लिक करा, जेणेकरून नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या नवीन चटपटीत आणि खानदेशी पारंपरिक रेसिपीसोबत. तोपर्यंत Trupti's Kitchen चॅनल सबस्क्राईब करून चॅनलवर असलेल्या रेसिपी व्हिडिओ बघण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून रेसिपीचा आस्वाद घ्या. Trupti's Kitchen चॅनलवरील रेसिपी तुम्हाला आवडल्यास रेसिपीला कमेंट्स करायला अजिबात विसरू नका.